शाखा संपर्क अभियानातून युवा सैनिकांना पक्ष संघटन मजबूत करावे पूर्वेश सरनाईक युवासेना ठाणे लोकसभा क्षेत्रातील युवासेना पदाधिकारी आणि युवा सैनिकांची अत्यंत महत्वाची बैठक युवासेना कार्याध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत ठाणे येथील अनंत पार पडली या बैठकीत पक्ष संघटन आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने युवा सैनिकांना मार्गदर्शन करण्यात आले यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी उपस्थितांशी संवाद साधला लोकसभा निवडणुकीत ठाण्यातून खासदार नरेश म्हस्के यांना सर्वाधिक लीड मिळवून देण्यात सेनेचे से मोठे श्रेय आहे विधानसभेच्या निवडणुका येत आहेत मागील अडीच वर्षे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी राज्यातील प्रत्येक भागाचा विकास केला माननीय मुख्यमंत्री महोदय अठरा अठरा तास काम करतात अडीच वर्षे त्यांनी आपल्याला ताकद दिली आता त्यांच्यासाठी प्रत्येक युवा सैनिकांनी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरले पाहिजे असे आवाहन युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी युवा सैनिकांना युवा केले युवासेना ठाणे लोकसभा अध्यक्ष नितीन लांडगे विराज निकम युवासेना कोअर कमिटी सदस्य स्वप्नील लांडगे सिद्धार्थ पांडे सिद्धेश अभंगे युवासेना ठाणे विधानसभा अध्यक्ष जितेश गुप्ता ओवळा माजीवडा विधानसभा अध्यक्ष देवेंद्र साळवी कोपरी पाखाडी विधानसभा अध्यक्ष ऋषिकेश माने युवती सेना कोअर कमिटी सदस्य पूजा लोंडे क्षितिजा कांबळे श्वेता सुयोग व श्वेता म्हात्रे यांच्यासोबत युवासेना पदाधिकारी व युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सर्वप्रथम उच्च न्यायालयाचे मनापासून आभार व्यक्त करतो की जी सिनेटची निवडणूक रद्द करण्यात आली होती ती सिनेटची निवडणूक त्यांनी मान्य केलेली आहे आणि के ती उद्याच्या दिवशी करण्यात सुद्धा येणार आहे मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की युवा सेनेच्या वतीनं ह्या सिनेटच्या निवडणुकीमध्ये आम्ही एकही उमेदवार दिला नव्हता आणि आम्ही या निवडणुकीमध्ये पूर्णपणे ज्या पद्धतीनं आता राजकारण टाकलेलं आहे आम्ही एबीपीला पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्हाला विश्वास की आहे की उमेदवार हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे या सिनेटच्या निवडणुकीमध्ये म्हणणं आहे की त्यांचे सर्व सुशिक्षित मतदार आहे तर त्यांना सगळं त्या सिनेटचे जो इलेक्टोरल रोल असतो त्याच्यामध्ये घोल करायची काय गरज होती दोन दोन तीन तीन वेळा त्यांनी सगळा हा घोल केल्यानंतरच ही निवडणूक अशी पुढे ढकलण्यात आली होती असो संजय राऊत साहेब हे फार मोठे नेते आहे आणि इतक्या मोठ्या नेत्यावर मी टीका करणं मला काही योग्य वाटत नाही आमच्या नेत्याने डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी परवाच त्यांच्याबद्दल सांगितलं आहे मला काही ती गोष्ट या ठिकाणी रिपीट करायची अधिकार हे युनिव्हर्सिटीकडे असतात ह्याचं काही सरकारशी संबंध नसतो काही जर टेक्निकल अडचण असली की त्या ठिकाणी सरकार त्याच्यामध्ये इम्प्लिमेंटेशन करत असते काहीतरी त्याच्यामध्ये गोंधळ असेल ज्याच्यामुळे सरकारने त्या ठिकाणी त्यांचं नोटिफिकेशन दिलं शिवसेनेचे जितके उमेदवार लढतील त्या प्रत्येक ठिकाणी युवासेनेचा युवा सैनिक अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे आणि राज्यामध्ये युवकांची आज गरज आहे त्याच दृष्टिकोनातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब भविष्यामध्ये युवा सैनिकांना सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संधी देतील युवसैनिक आहेत ते अतिशय चांगलं काम या ग्रामीण महाराष्ट्रामध्ये असेल शहरी शहरामध्ये असेल ते करत आहेत आणि अशा सैनिकांना संधी मिळायला हवी यासाठी युवासेनेचा कार्याध्यक्ष म्हणून मी नक्कीच त्यांच्यासाठी प्रयत्न करतो महाराष्ट्रामध्ये जितक्या विधानसभे आहेत त्या प्रत्येक विधानसभेमध्ये अशाच पद्धतीने युवासेनेचे मेळावे गेल्या अनेक महिन्यांपासून मी सुरू केलेले आहेत आज आणि आजपासून त्याच सुरुवात आमच्या होम ग्राउंड पासून मी केलेली आहे असंच येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये एकूण शंभर विधानसभेमध्ये मी युवासेनेचे मेळावे घेऊन युवा सैनिकांना भेटण्यासाठी जातो